रामकृष्ण हरी. ग्रंथराज श्री Dnyaneshwariतील काही पौराणिक कथा आपण ऐकत आहोत. त्यातील तेराव्या अध्यायातील पंचवीसावी ओवी आहे ही. ऐसिया पैजा महेशा पांघुरणे दाही दिशा, लांच करू म्हणून कोळसा कामू केला. ती गोष्ट अशी आहे, कैलास पर्वतावरील आपला निवास सोडून भगवान शिवशंकर स्मशानात आले. त्यावेळी त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी मदन त्यांच्या मनात कामभावना निर्माण करू लागला. म्हणून भगवान शंकरांनी आपला तृतीय डोळा उघडून त्यातील अग्नीने त्याला जाळून भस्म केले. तेराव्या अध्यायातील ही नऊशे अठ्ठावन्न नंबरची ओवी आहे. जया मार्गा ते जगी सांख्य म्हणती योगी, जयाची भाटीवे लागी मी कपिल जाहलो. प्रजापती कर्दम ऋषी व त्यांची पत्नी मनुराजाची कन्या देवहूती यांच्या पोटी भगवान विष्णूने कपिल महामुनींच्या नावाने अवतार धारण केला. त्यांचा आश्रय सिद्धपूर येथील बिंदू सरोवराच्या काठी होता. पिता कर्दमांच्या इच्छेप्रमाणे कपिल महामुनींनी माता देवहूतीला ब्रह्मज्ञान म्हणजे सांख्यशास्त्र शिकविले. अध्याय पंधराव्यामधली ही पाचशे सत्तावीस नंबरची ओवी आहे. ते अज्ञान ज्ञानी बुडालिया, ज्ञाने कीर्ती मुखत्व केलिया. ती गोष्ट अशी आहे, दैत्य जालंधरला मारण्यासाठी शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी एक सिंहाचे मुख असलेल्या पुरुषाची निर्मिती केली. त्याने जालंधराला मारून खाऊन टाकले. तरी देखील त्याची भूक शमेना. तेव्हा तुझेच शरीर खा असे शंकरांनी त्याला सांगितले. खाऊन उरलेल्या त्यांच्या तोंडाच्या आकृतीला कीर्तिमुख असे नाव दिले. प्रत्येक शिवमंदिरात गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर हे कीर्तिमुख असावे अशी आज्ञा केली. कीर्तिमुखाचे दर्शन घेऊन मगच शिवाचे दर्शन घेण्याची पद्धत आहे. कीर्तिमुखाने जसे राक्षसांना खाऊन आपले शरीरही खाल्ले, असे ज्ञान अज्ञानाला नाहीसे करून स्वतःही नाहीसे होते. अध्याय पंधराव्यामधील ही पाचशे एकोणऐंशी नंबरची ओवी आहे. मज चैतन्य शंभूचा माथा, जो निक्षेपू होता पार्था, तया गौतमू झालासी आस्था निधी तू गा.
त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वताजवळ गौतम ऋषींचा आश्रम होता. अनेक ऋषी तेथे येत होते. त्या ठिकाणी गणपती आले. कारण पार्वतीला गंगेबद्दल सवतीमत्सर वाटत होता, म्हणून तिला काहीही करून बाहेर काढावयास गणपतीला सांगितले होते. गणपतीने जया नावाच्या स्वर्गातील स्त्रीला गायीचे रूप दिले व तिला गौतमांच्या आश्रमामध्ये चरण्यासाठी पाठविले. गाय ही ऋषींचे अन्न खाते हे पाहून गौतमांनी तिच्याकडे एक दर्भ फेकला. तो दर्भ लागताच गाय मरून पडली. आता काय करावे असा प्रश्न निर्माण झाला. त्यांनी गणपतीला सल्ला विचारला. गणपतीने सांगितले की शंकरांच्याकडून गंगा मागून घ्या, मग ती खाली येईल. मग तिच्या पाण्याने स्नान केले की गोहत्येचे पातक नाहीसे होईल. गौतमाने उग्र तप केले. शंकर प्रसन्न झाले व त्यांनी जटेतील गंगा पृथ्वीवर सोडली. अर्जुनाच्या निमित्ताने गीतारूपी गंगा लोकांच्या उद्धारासाठी निर्माण झाली असा अभिप्राय ज्ञानेश्वरांनी कथन केला आहे. अध्याय सोळाव्यामधील ही एकशे सत्तावीस नंबरची ओवी आहे. नाना रंभे चेनी रूपे शुकी नुठी जेची कंदर्पे. घृताची अप्सरेपासून झालेले व्यासपुत्र शुक्राचार्य होत. ते जन्मापासून ज्ञानी व वैराग्य संपन्न होते. व्यासांनी त्यांना श्रीमद भागवत शिकविले. शुक्राचार्यांनी ते भागवत परीक्षित राजाला सांगितले. शुक्राचार्य तप करीत असताना तप भंग व्हावा म्हणून इंद्राने रंभा नावाच्या अप्सरेला त्यांच्याकडे पाठविले. परंतु रंभेच्या सौंदर्याने व नृत्याने शुक्राचार्य मोहित झाले नाहीत. अध्याय सतराव्यामधील ओवी नंबर दोन. त्रिगुण त्रिपुरी वेढिला जीवत्व दुर्गी आडिला. देव आणि दानवांचे युद्ध झाले. त्यामध्ये दानवांचा पराभव झाला. तेव्हा मयासुराने तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. शंभर योजने अंतरावर देव ब्राह्मणांच्या शापातही अभेद्य अशी तीन पुरे म्हणजे नगरे निर्माण करता यावीत असा वर मागितला. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणून वर दिला. तसेच त्यांना सांगितले, तुम्ही सदधर्माने वागा, नाहीतर शंकर तुम्हाला शिक्षा करतील. बराच काळ दैत्य सदाचाराने वागले, पण पुन्हा ते अधर्माने वागू लागले. शंकरांनी तिन्ही पुरांचा नाश केला म्हणून शंकरांना त्रिपुरारी, त्रिपुरांतक असे नाव पडले.
अठराव्या अध्यायातील सातशे एकोणनव्वद नंबरची ओवी आहे ही. पहिलया वैराग्य गरळा, धैर्य शंभू ओढवी गळा. समुद्र मंथनाचे वेळी आरंभी हलाहल नावाचे अतिशय प्रखर विष उत्पन्न झाले. सर्वांनी शंकरांची प्रार्थना केली. त्यांनी प्रसन्न होऊन जगाच्या कल्याणासाठी ते विष प्राशन केले. त्यामुळे पुढे समुद्रमंथनातून चौदा रत्ने व अमृताची प्राप्ती झाली. अठराव्या अध्यायातील सोळाशे सहासष्ट नंबरची ओवी आहे की गीता हे सप्तशती, मंत्र प्रतिपाद्य भगवती, मोह महिषा मुक्ती आनंदली असे. रंभासुराला महिषीपासून झालेला पुत्र महिषासूर याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवापासून वर मागून घेतला की कोणत्याही पुरुषापासून मला मरण नसावे. तसा वर मिळाल्यामुळे तो उन्मत्त झाला आणि देवादिकांना व प्राणीमात्रांना तो त्रास देऊ लागला. त्यावेळी देवाच्या तेजापासून अष्टभुजा आदिशक्ती दुर्गादेवी निर्माण झाली. तिने महिषासुरास ठार मारले. अठराव्या अध्यायातील ही सतराशे तीस नंबरची ओवी आहे. श्री गुरुचे निनावे माती, डोंगरी जयापासी होती, तेणे कोळी त्रिजगती एक वध केली. एकलव्य हा अत्यंत हुशार मुलगा होता. त्याने पांडवांप्रमाणे आपणास धनुर्विद्या शिकवावी अशी विनंती केली, परंतु द्रोणाचार्यांनी ती विनंती नाकारली. एकलव्याने द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा करून त्यांचेसमोर अभ्यासास सुरुवात करून धनुर्विद्या शिकून घेतली. क्षीरसिंधू परिसरी या अठराव्या अध्यायातील सतराशे एकावन्न ते सतराशे अठ्ठावन्न पर्यंतच्या ओव्यांमध्ये ही पौराणिक कथा आलेली आहे. आरंभी क्षीरसागराच्या तीरी शंकरांनी पार्वतीला गुह्य ज्ञानाचा उपदेश केला. विष्णूंनी ते गुह्य आत्मज्ञान मत्स्याचे पोटात राहून गुप्तपणे ऐकले. शंकरांनी विष्णूंना सांगितले, तू पृथ्वीवर मच्छिंद्रनाथाचा अवतार घेशील त्यावेळी तुला ज्ञान प्राप्त होईल. मच्छिंद्रनाथांनी अवतार धारण करून ते ज्ञान गहिनीनाथांना दिले. पुढे गहिनीनाथांनी ते निवृत्तीनाथांना दिले आणि निवृत्तीनाथांनी ते ज्ञानेश्वर माऊलींना दिले. Dnyaneshwari मधील ज्या ज्या अध्यायांमध्ये पौराणिक कथा आलेल्या आहेत त्या त्या कथा या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या अध्यायांमध्ये पौराणिक कथा नाही आहेत त्या अध्यायांचा येथे उल्लेख केलेला नाही आहे.